नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली मधील अनधिकृत होल्डिंगचा प्रश्न ऐरणीवर युवा सेना राबविणार. अनधिकृत होर्डिंग हटाव मोहीम. डोंबिवली स्टेशन परिसरात टेकू लावलेले होर्डिंग ऑडिट होणार का? डोंबिवली स्टेशन परिसरात नागरिक करतायत जीव मुठीत घेऊन प्रवास. घाटकोपरवर दुर्घटनेत नंतर बॅनर होर्डिंगचा प्रश्न देशभर गाजला. आज कल्याण सहजानंद चौकात एकूण 40 बाय 40 चे होर्डिंग बॅनर पडल्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आपले झोपेचे सोंग आज सोडले आहे. यातच आज डोंबिवली शहराचा आढावा घेतला असता स्टेशन परिसरात टेकू लावलेले होर्डिंग, कमानी डिजिटल बॅनर लावलेले होर्डिंग हे अनधिकृत आहे का? याचं स्ट्रक्चर ऑडिट केलंय का? असे अनेक प्रश्न समोर आले. याचं स्ट्रक्चर ऑडिट झालंय का? असे अनेक प्रश्न समोर आले. यावर दिपेश म्हात्रे माजी सभापती आणि युवा सेना सचिव यांनी आयुक्तांना पत्रव्यवहार करून सदर अनधिकृत बॅनरची चौकशी व्हावी याकरिता एक विशेष मोहीम राबवून युवा सेना जिथे जिथे असे बॅनर आढळतील यावर कारवाई करण्याची महापालिकेला मदत करतील अशी आश्वासनं दिली आहे.
सर, काय सांगाल की आज ज्या पद्धतीने कल्याणमध्ये होर्डिंग पडलं, सुदैवाने ते लाकडी होर्डिंग होतं, परंतु अशा या घटना होऊ नये याला तर याच्या अगोदरच तुम्ही फॉलोअप घेता, मानकोली होर्डिंगचा असू द्या किंवा इतर शहरात असू द्या, कल्याण डोंबिवलीची काय परिस्थिती आहे? आपण
नाही, कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढ्या इलिगल होल्डिंग्स असतील त्याच्यावर माननीय आयुक्त महोदय एकदम सिरियसली कारवाई करतायत. माझं त्यांच्याशी याविषयी बोलणं सुद्धा झालेलं आहे. मी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अनधिकृत भरमसाठ होल्डिंग झालेले आहेत, या सगळ्या होल्डिंग्सवर कारवाई व्हावी याच्यासाठी मी आयुक्त महोदय असतील, बाकी पोलीस प्रशासन असेल यांना विनंती करणार आहे. कारण आपण बघितलं असेल तर गेल्या महिन्याभरामध्ये मोठागाव मानकोली पुलाच्या बाजूला जे अनधिकृत होल्डिंग्स उभे राहिले होते त्यांना कोर्टाने दंड ठोकून ते होल्डिंग्स MMRDAच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत. अशाच पद्धतीने महापालिकेमध्ये जे दोन होल्डिंगची परमिशन घेऊन 10-10 होल्डिंग्स लोकांनी इलिगल लावलेले आहेत आणि 10 बाय 20ची होल्डिंगची परमिशन घ्यायची आणि 40 बाय 40, 50 बाय 50 असे भव्य दिव्य होल्डिंग्स लावायचे आणि त्याच्यातनं इलिगल पैसा कमवायचा, हे जे कारभार चालू आहे याच्यावरती तातडीनं महापालिकेने कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि महापालिका कारवाई करेल अशी अपेक्षा मला आहे.
ठेकेदार आणि अधिकारी यांचं काही साटेलोट आहे?
नाही, याच्यात असं म्हणता येणार नाही, परंतु जर ही कारवाई झाली नाही तर प्रत्येक होल्डिंग वरती आमचे युवा सेनेचे पदाधिकारी जातील आणि प्रत्येक होल्डिंगवर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट आणि त्याचं परमिशन आहे की नाही हे स्वतः जाऊन तिथे पाहणी करतील.
तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.